कोल्हापूरच्या अंबाबाई पुढे हळदी कुंकवाच्या राशी. कोल्हापूरच्या अंबाबाई पुढे हळदी कुंकवाच्या राशी. अर्जुन रावांचे नाव घेते मंगळागौरच्या हळदी कुंकवाच्या दिवशी. चौरंगावर कलश, कलशावर संध्यापात्र, संध्यापत्रात आहे तांदळाची रास. त्या राशीवर विराजला बाळकृष्ण खास. बाळकृष्णाला वाहिले तुळशीचे पान. अर्जुनरावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी. अर्जुन रावांचे नाव घेते मंगळागौरच्या दिवशी. पैठणी घालण्यासाठी मी आहे फार हौशी. पैठणी घालण्यासाठी मी आहे फार हौशी. अर्जुन रावांचे नाव घेते मंगळागौरच्या दिवशी. कमळावरती उभी लक्ष्मी, मोरावर सरस्वती. कमळावरती उभी लक्ष्मी, मोरावर सरस्वती. अर्जुन रावांचे नाव घेते खरी मी भाग्यवती. दिवस जाता जाता लग्नाला वर्ष झाले. पहिले वाहिले सण सारे आनंदाने केले. जन्मोजन्मीची साथ, नात्यात उतरली गोडी. अर्जुन राव आणि माझी आहे राजा राणीची जोडी. संसार रूपी करंजीत प्रेमरूपी सारण. संसार रूपी करंजीत प्रेमरूपी सारण. अर्जुन रावांचे नाव घेते मंगळागौरचे कारण.